आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी प्रभाग क्रमांक 4 मधील सगळ्या नागरिकांच्या वतीने संपूर्ण मराठा
प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीनुसार अखेर दुर्गंधीमुक्त परिसर आणि स्वच्छ पिण्याचे पाणी या मूलभूत सोयीसुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कामास सुरुवात झाली. गेल्या 40 वर्षांपासून जीर्ण झालेल्या ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीस अखेर यश आलं असून, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्याने आणि प्रभागातील भाजप नेते अनंत नेता जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळे तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाला. प्रारंभी विकास कामाचा शुभारंभ फलकाचे उद्घाटन आणि कुदळ मारून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. यानंतर अनंत नेता जाधव यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. भल्या मोठ्या हारने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार म्हणाले,
या भागाचा विकास व्हावा, या भागामध्ये गेली 40 वर्ष ड्रेनेजची आणि नळाची लाईन बदलली नाही आणि या भागातील लोकांना आरोग्याचे समस्या निर्माण होत आहेत. त्या आरोग्याच्या समस्येची काळजी घेण्यासाठी, या नागरिकांची काळजी घेण्यासाठी आनंद नेता जाधव यांनी 2 कोटीचा निधी आदरणीय या भागाचे विकासोन्मुख आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडनं घेतला आणि या भागाचा विकास करण्याचा त्यांनी मनोदय केला आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. याबद्दल मी आनंद नेता जाधव यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मालकाचा आशीर्वाद आनंद नेताच्या पाठीमागे आहेच. आपण देखील त्यांनी केलेलं काम, त्यांनी घेतलेली नागरिकांची काळजी तर आपल्या मतदानाच्या आशीर्वादाच्या रूपाने त्यांच्या पाठीमागे राहावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. महायुती होईल किंवा नाही ते मालकांनाच माहीत आहे, ते मालकच याचा निर्णय घेतील. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये ते जे निर्णय घेतील, आमचे मार्गदर्शक म्हणून त्यांना पाहतोय, निश्चितच सोलापूरच्या विकासासाठी ते चांगला पॉझिटिव्ह निर्णय घेतील आणि महायुती झाली तर निश्चितच सोलापूर महापालिकेमध्ये महायुती सत्ता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आनंद नेता जाधव यांच्या कार्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजाभाऊ काकडे, सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड, गौतम कसबे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 4 मधील भाजपचे गणेश साखरे, नितीन कुलकर्णी, अप्पासाहेब लक्षेट्टी, जगदीश कोरे, देविदास चेळेकर, शिवानंद कुंभार, गिरीश महमे, हिरा अटे, अनिकेत अलकुंते, श्रीकांत कत्तीमनी, महेश जगदाळे, बालाजी भिंगारे, अविनाश सुरवसे, राजेंद्र काळे हेही यावेळी उपस्थित होते.